सर, नियमाप्रमाणे अगदी पहाटे अ, सकाळी सात वाजताच्या टोक्याला आपण मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे. काय सांगाल, काय भावना आहेत आणि काय आवाहन कराल?
ही निवडणूक देशाची आहे. देशाचा अभिमान निश्चितपणे या मतपेटीद्वारे एक चांगल्या पहिलं मतदान व्हावं ही भावना होती आणि म्हणून पहिलं मतदान करण्याचा आज मी प्रयत्न केला. आम्ही दोघं उभयंतीने उभयंते येऊन मतदान केलं आणि देशासाठी मतदान झालं. एक विकसित भारत व्हावा हीच भूमिका खऱ्या अर्थाने आम्ही घेऊन आज मतदान केलं आहे.
काय मतदारांना आवाहन कराल आजच्या मतदानाचा टक्कावारी?
खरं म्हणजे ज्याचं नाव मतदार यादीत आहे त्यांनी मतदान हे केलंच पाहिजे. ही निवडणूक एखाद्या ग्रामपंचायतीचे नाही, नगरपंचायतीचे नाही किंवा इतर कुठली नाही, तर देशाची आपल्याला खऱ्या अर्थाने जर विचारधारा चांगली ठेवायची असेल तर आपण मतदान केलंच पाहिजे आणि आपला हक्क बजावला पाहिजे. सगळ्याच मतदारांना माझी विनंती राहील की जास्तीत जास्त मतदान करावं ही त्यांना विनंती करतो.